गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत ज्या आगामी सरळ सेवा भरती आहे त्या नेमक्या कोणामार्फत घेण्यात घेण्यात येणार आहे, टीसीएस आहे का आयबीपीएस का एमपीएससी मार्फत, ते आपण सर्व एक्झाम विषयी माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर त्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत त्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. यामध्ये सरळ सेवा भरती चालू बॅच चालू आहे. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस करिता पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोन्ही परीक्षेची तयारी करून घेतली जाणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर आहे, A N M J N M batch चालू आहे. अन्न औषध प्रशासन ज्या कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाची जाहिरात निघणार आहे त्याकरिता बॅच आहे. स्वच्छता निरीक्षक बॅच चालू आहे. रेल्वे भरती, A N M J N M या सर्व बॅचेस चालू आहे. तुम्हाला ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे त्यावरती तुम संपर्क करायचा आहे. तर आपण पाहूया ज्या आगामी सरळ सेवा भरती आहेत यामध्ये लेखा कोशागार विभाग सातशे आठ पदाची जाहिरात येणार आहे पंधरा दिवसामध्ये. ही जी एक्झाम आहे टीसीएस कंपनी मार्फत घेण्यात येणार आहे. सेकंड आहे बीएमसी क्लर्क आणि जी काल जी जाहिरात आलेली आहे निरीक्षक पदाची एकशे अठ्याहत्तर पदा, या दोन्ही जी एक्झाम आहे टीसीएस मार्फत होणार आहे. त्यानंतर थर्ड क्रमांकावर जे महावितरण, महावितरणची जी एक्झाम आहे आयबीपीएस कंपनी कंडक्ट करणार आहे. त्यानंतर आहे सर्वात मोठी जी जाहिरात आहे आठशे पदाची आदिवासी विभाग, ही जी एक्झाम आहे आयबीपीएस कंपनी मार्फत घेण्यात येणार आहे. त्यानंतर जी शेवटची आहे एमआयडीसी सुधारित जाहिरात आलेली आहे एसईबीसी आरक्षणासहित, त्याची पण एक्झाम पंधरा ते वीस दिवसामध्ये होणार आहे. ही एक्झाम आयबीपीएस मार्फत घेण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि आगामी ज्या मनपा भरती आहे, कल्याण डोंबिवली असेल, नाशिक, अमरावती या संभाजीनगर या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत, स्टाफ नर्स आहे, सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे, हे आपण आरटीआय मार्फत माहिती मागवलेली आहे. आणि आपल्या अकॅडमीमध्ये जी बॅच चालू आहे मुंबई मनपा बॅच क्लर्क पदाकरिता, या बॅचवरती स्पेशल ऑफर आहे, तुम्हाला एकशे आठ रुपयामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. ठीक आहे. या सर्व बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. तुम्हाला जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. त्यानंतर अन्न औषध प्रशासन यामध्ये दहा हजार चारशे अडुसष्ट पदे मंजूर झालेली, त्यापैकी आपल्या सरळ सेवा परीक्षेकरिता चारशे आठ पदं आहेत. यामध्ये कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक दोन्ही पदाचा समावेश आहे. जे विषय आहेत कॉमन मराठी आहे, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता आणि जीके या सर्व विषयाचा बॅचमध्ये समावेश असणार आहे. बॅचची जी फी आहे फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे.
वैशिष्ट्य आहे, डेली लाईव्ह क्लास असणार आहे. लेक्चर जर मिस झाले तर तुम्ही कधीही अनलिमिटेड वेळा तुमच्या टाइमनुसार पाहू शकणार आहात. आणि नवीन पॅटर्ननुसार जे टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स आहेत ते जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद सर्वांचे.